सध्या देशभर हिंदुत्वाची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंदुत्वाचा मुद्दा असणार याचे राजकीय संकेतही राजकीय हालचालींमध्ये आहेत. तुम्ही म्हणाल क्राईम स्टोरीमध्ये राजकारण आणि हिंदुत्वाचा मुद्दा कुठे आला? शरद मोहोळची हत्या झाली तेव्हा द हिंदू डॉनची हत्या असा उल्लेख समोर आला म्हणून. आणि त्याचबरोबर आजच्या क्राईम स्टोरीत आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे शरद मोहोळ हिंदू डॉन हे नाव कसं पडलं, शरद मोहोळच्या खुनाला हिंदुत्वाची किनार देण्याचा कसा प्रयत्न झाला आणि याआधी इतिहासात गँगवॉरमध्ये हिंदुत्व आलं होतं का? नमस्कार, मी हर्षदा परब. गँगस्टर मुन्ना पोळेकरनं शरद मोहोळचा खून केला. त्यानंतर द हिंदू डॉनची हत्या झाल्याचे मथळे बातम्यांमध्ये झळकले तेव्हा अनेकांच्या भुवया उंचावल्या. पण शरद मोहोळची ओळख पुण्यातल्या गँगवॉरमध्ये गँगमध्ये हल्ली हल्लीकडे हिंदू डॉन अशी झाली होती. मोहोळ गँगचा प्रमुख संदीप मोहोळचा 2007 मध्ये मारणे गँगने खून केला आणि त्याची जागा शरद मोहोळने घेतली. शरद मोहोळने मोहोळ गँगची धुरा सांभाळली. शरद मोहोळने गँगची सूत्र हातात घेतल्यानंतर गणेश मारणेला निलायम टॉकीज जवळ मारलं. त्यानंतर लवळेगाव सरपंचाचं अपहरण आणि दरोडा प्रकरणात शरद मोहोळ मुख्य आरोपी होता. या आरोपांखाली शरद मोहोळला अटक करून येरवडा कारागृहात ठेवलं होतं. शरद मोहोळ बरोबर मोहोळ गँगचा म्होरक्या आलोक भालेराव असे दोघे त्यावेळी येरवडा तुरुंगात होते. त्याचवेळी येरवडामध्ये इंडियन मुजाहिदीनचा दहशतवादी मोहम्मद कातील सिद्दीकी होता. जर्मन बेकरी बॉम्बस्फोटा प्रकरणातला संशयित असलेल्या कातीलची आलोक आणि शरदने गळा दाबून 2012 मध्ये हत्या केली. लेंग्याच्या नाडीनं गळा दाबून कातीलची हत्या केल्याचा आरोप शरद मोहोळवर होता. पण त्या आरोपातून शरदची 2019 मध्ये निर्दोष सुटका झाली होती. कातीलच्या खुनानंतर शरद मोहोळच्या नावाची अधिकच चर्चा सुरू झाली. याच नंतर मोहोळने काही हिंदुत्ववादी संघटनांमध्ये प्रवेश केला होता. हे प्रकरण इथपर्यंत थांबलं नाही तर मोहोळने पुणे परिसरात हिंदुत्वाचा प्रचारही सुरू केला होता. असं म्हटलं जातं की मोहोळ हा त्या आधीपासूनच हिंदुत्ववादी विचारसरणी मानणारा होता. 2000 ते 2005 मध्ये त्याने पतितपावन संघटनेत काम केलं होतं. त्यावेळी सरकारी कार्यालयात शरद मोहोळने धुनी आंदोलन केल्यानं चांगली चर्चा रंगली होती असंही सांगितलं जातं. त्यानंतर अशा प्रकारच्या अनेक कार्यक्रमांना त्याने हजेरी लावली होती. 2021 मध्ये तळोजा कारागृहातून बाहेर जेव्हा शरद मोहोळ आला तेव्हा त्याने पहिल्यांदा पतितपावन संघटनेच्या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. हिंदुत्वासाठी तरुणांना मार्गदर्शन करण्याचा निर्णय त्यावेळी मोहोळने घेतला होता अशीही चर्चा पुण्यात रंगली होती. याचसाठी त्याने राजकीय मार्ग निवडल्याचं बोललं जातं. अर्थात शरद मोहोळने भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला होता. त्याच्या पत्नी Swati Mohol यांनीही भाजपमध्ये प्रवेश घेतला. भाजप नेते चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत स्वाती यांचा पक्षात प्रवेश झाला होता. त्यानंतर त्यांना लगेचच महिला आघाडीच्या सरचिटणीस पदाची जबाबदारी मिळाली होती.
मोहोळच्या खुनानंतर हिंदू डॉन मारला गेला असं बोललं गेलंच, पण त्याचबरोबर भाजपचे आमदार नितेश राणेंनीही शरद मोहोळची पत्नी Swati Mohol यांची भेट घेतली आणि त्यावेळी मोहोळ कुटुंबाने हिंदुत्वासाठी मोठं काम केलं आहे. या संकटाच्या काळात वहिनींबरोबर उभं राहणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. हिंदू म्हणून ती माझी जबाबदारी आहे. हिंदुत्वाचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी कुठेही खचून जाता कामा नये, अशी प्रतिक्रिया नितेश राणे यांनी दिली. तर शरद मोहोळ याची पत्नी Swati Mohol यांनी आपला नवरा हिंदुत्ववादी होता, हिंदुत्वासाठी काम करत होता म्हणून त्याची हत्या झाली. समोरच्याला असं वाटत असेल की अशा घटनेमुळे मी खचून जाईन तर त्याला एक सांगायचंय, मी हिंदुत्ववाद्याची बायको आहे, माझा नवरा वाघ होता आणि मी त्याची वाघीण आहे, शेवटच्या श्वासापर्यंत मी हिंदुत्वासाठी काम करेन, अशी प्रतिक्रिया दिली. गुंड शरद मोहोळच्या खुनानंतर ठळकपणे त्याला हिंदुत्वाशी जोडण्यात आलं. हिंदुत्वासाठी काम करत असल्यामुळेच त्याची हत्या झाल्याचा आरोप खुद्द शरद मोहोळच्या पत्नीनंच केलाय. थोडं इतिहासात जाऊया. अरुण गवळी आणि दाऊद यांच्यामधला गँगवॉर मुंबईने पाहिलाय. 93च्या बॉम्बस्फोटानंतर प्रामुख्याने मुंबईतल्या गँगवॉरमध्ये अरुण गवळी, छोटा राजन या डॉनकडे हिंदू डॉन म्हणून बघितलं गेलं, पण तेव्हाही इतकी मोठी दरी नव्हती. पुसटसा हिंदुत्वाचा विचार आला पण तो 93च्या बॉम्बस्फोटानंतर, असं ज्येष्ठ क्राईम रिपोर्टर प्रभाकर पवार सांगतात. 1995 साली निवडणुकीच्या प्रचारावेळी बाळासाहेबांनी विद्याविहारच्या जाहीर सभेत तुमच्याकडे दाऊद आहे तर आमच्याकडे अरुण गवळी आहे हे विधान केलं आणि त्यानंतर अरुण गवळीचा संबंध हा हिंदुत्वाशी जोडला गेला. त्याचं कारण म्हणजे बाळासाहेब ठाकरे हे ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे नेते होते आणि त्यांनी हे विधान केल्यामुळे अरुण गवळीचा त्यांनी केलेला उल्लेख हा हिंदुत्वाच्या दृष्टिकोनातून पाहिला गेला. पण पुढे शिवसेनेबरोबर अरुण गवळीचं फाटलं. तर भूतकाळात डॉनचा हिंदुत्वाशी संबंध असा अजाणतेपणे जोडला गेला होता. आजच्या क्राईम स्टोरीबद्दल तुमचं मत आणि तुम्हाला कोणत्या क्राईम स्टोरीबद्दल जाणून घ्यायचंय हे या व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.